हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 12व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे योगाभ्यास करण्याकरिता मनुष्याला प्रथम सर्व इंद्रिय उपभोगांची द्वारे बंद करावी लागतात. सर्व द्वाराणि संयम्य. तर अष्टांग योगाबद्दल म्हणजेच ध्यान योगाबद्दल 6व्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी वर्णन करून ठेवलेलं आहेच. आपण त्याचा सगळ्याचा आधीच अभ्यास केला आहे. तर त्यामध्ये योगी आहे तो यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हे सगळं करतो. तर असा हा जो योगी आहे तो अष्टांग योग साधनेमध्ये प्रगती करतो आहे. यम म्हणजे सर्वप्रथम इंद्रियांना संयमित करायला त्यांनी सुरुवात केली आहे. नियम सर्व नियामक तत्वांचं तो पालन करू लागला आहे. आसन म्हणजे तो पद्मासनात स्थिर बसू लागला आहे. मग प्राणायाम म्हणजे त्यांनी श्वासाचा जो प्राणायामाचा अभ्यास आहे तो सुरू केला आहे. प्रत्याहार म्हणजे इंद्रिय विषयांपासून इंद्रियांना परावृत्त करणे त्यांनी सुरू केले आहे. तर आता या 12व्या श्लोकात भगवंत प्रत्याहार अवस्थेबद्दल सांगताहेत आणि त्याच्या पुढच्या पण अवस्थेबद्दल सांगतायत. म्हणजे प्रत्याहाराच्या पुढे आणखीन काय काय होतं, त्या अवस्थेनंतर कशा प्रकारे हा योगी आहे तो धारणा, ध्यान, समाधीपर्यंत प्रगत होत जातो, याचं वर्णन सगळं 12 आणि 13 या श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करतात. <clears throat> पुढे वाचते आहे. हा अभ्यास म्हणजे प्रत्याहार अर्थात इंद्रिय विषयांपासून इंद्रियांना परावृत्त करणे होय. नेत्र, कर्ण, नासिका, जिव्हा आणि स्पर्श इत्यादी ज्ञानेंद्रिय पूर्णपणे संयमित केली पाहिजेत आणि त्यांना इंद्रिय भोगात युक्त होऊ देता कामा नये. तर इंद्रिय उपभोगात म्हणजेच काय, इंद्रिय विषयांमध्ये दोषदृष्टी बघायला या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. म्हणजे तो जाणतो की इंद्रिय भोग माझ्यासाठी अयोग्य आहेत, इंद्रिय विषयांमध्ये रमणं हे माझ्यासाठी अयोग्य आहे आणि त्यामुळे तो विद्यार्थी गुरूंच्या मार्गदर्शनात प्रयत्नपूर्वक या इंद्रिय विषयांपासून दूर राहतो, इंद्रिय विषयांमध्ये तो अडकत नाही. <clears throat> पुढे वाचते, या प्रकारे मन अंतर्यामी परमात्म्यावर एकाग्र होते आणि प्राणाचे मस्तकापर्यंत ऊर्ध्वारोहण होते. तर असा व्यक्ती मन आहे तर मनाला तो इंद्रिय विषयांकडे भरकटू देत नाही. जसं आपण जाणलंय आधीच की डोळे आहेत ते एखाद्या रूपाकडे जेव्हा आकर्षित होतात तर डोळ्याचा इंद्रिय विषय रूप आहे, तर त्यावेळी मन आहे ते त्या इंद्रियात जातं आणि त्यात रमतं. आणि म्हणून या विद्यार्थ्याला शिकवलं जातं की मनाला इंद्रिय विषयांकडे भरकटू न देता त्याने काय केलं पाहिजे, त्या योग्याने, त्या विद्यार्थ्याने हृदयातील परमात्म्यावर मनाला स्थित केलं पाहिजे. आणि तो त्याला आणखीन काय शिकवणूक दिली जाते, शरीरातील जे प्राणवायू आहे त्याला वरच्या दिशेने नेणं. आपण वाचलं बघा, प्राणाचे मस्तकापर्यंत ऊर्ध्वारोहण करणं म्हणजे प्राणवायूला वरच्या दिशेने नेणं. तर अशा अवस्थेत तो विद्यार्थी आहे, योगी आहे, तो स्थित राहतो. योग धारणम आस्थितो. पुढे वाचते आहे, 6व्या अध्यायामध्ये या पद्धतीचे विस्तृत विश्लेषण करण्यात आले आहे. तथापि पूर्वी सांगितल्याप्रमाणे ही पद्धती या युगामध्ये व्यवहार्य नाही. तर श्रील प्रभुपादांनी पूर्वी पण सांगितलं होतं, 6व्या अध्यायात पण सांगितलं होतं की हे जरी अष्टांग योगाचं ध्यान, योगाचं भगवंतांनी इथे 6व्या अध्यायात सगळं वर्णन केलं आहे, तरी काय आहे, आपण आता कुठे आहोत, कलियुगात आहोत आणि या युगासाठी हा योग व्यवहार्य नाहीये. तर श्रीमद भागवतम 12.3.52 यामध्ये एक श्लोक दिलेला आहे. त्यामध्ये सांगितलं आहे, कृते यध्यायते विष्णुं त्रेतायां यजतो मखै द्वापार्ये परिचर्यायां कलौ तत् हरिकीर्तनात्. कृते यद् ध्यायते विष्णू, कृत म्हणजे काय, सत्ययुगात. तर सत्ययुगात ध्यायते विष्णू, भगवान विष्णूंचं ध्यान करून जे काही फळ मिळत असं असतं असे तेच फळ त्रेतायुगात, त्रेतायाम यजतो मखय, मखे म्हणजे यज्ञ करणं. तर त्रेतायुगात विविध मोठी मोठी यज्ञ करून तेच फळ प्राप्त होऊ शकायचं. द्वापार्ये परिचर्यायाम. द्वापार युगामध्ये मोठ्या मोठ्या मंदिरात भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांची अर्च विग्रह रूपात सेवा करणं, पूजन करण्याने तेच फळ प्राप्त व्हायचं. आणि कलौ तत् हरिकीर्तनात, कलियुगात हरिकीर्तन करून तेच फळ मिळतं. तर असंही एक वाक्य आहे, कलियुगाचा युगधर्म हरिनाम संकीर्तन आहे. तर कलियुगामध्ये ही जी अष्टांग योग पद्धती आहे ती व्यवहार्य नाही आहे, कारण ह्यामधले दिलेले सगळे नियम आहेत ते सामान्य माणूस काही सहजपणे करू शकत नाही. म्हणून प्रभुपाद पुढे म्हणतात, सहज आणि सर्वोत्तम पद्धती म्हणजे कृष्ण भावना आहे. तर कृष्ण भावनेचा स्वीकार अगदी आबालवृद्ध, बालकापासून वृद्ध व्यक्ती करू शकतो. कोणी तंदुरुस्त आहे, आजारी तोही करू शकतो. कोणी शिक्षित खूप आहे किंवा अशिक्षित आहे तोही ह्याचा स्वीकार करू शकतो. स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, गावातला शहरातला, या देशातला त्या देशातला, कुणीही कृष्ण भावना भावित होऊ शकतो. तर कृष्ण भावनेमध्ये इंद्रियांना काय शिकवलं जातं? भगवंतांच्या विविध सेवांमध्ये संलग्न केलं जातं. डोळ्यांना रूप पाहायची इच्छा आहे तर भगवंतांचं सुंदर दर्शन घेतलं जातं डोळ्यांनी. सगळे वैदिक शास्त्र आहेत सुंदर सुंदर, ते डोळ्यांनी तो वाचू शकतो. कानाने भगवंतांचं दिव्य प्रवचन आहे भगवंतांबद्दल, भगवंतांचं नाम आहे, संकीर्तन आहे, ते ऐकू शकतो. जिभेने कृष्ण प्रसाद खाऊ शकतो. नंतर नाकाने भगवंतांच्या चरणावर वाहिलेल्या फुलांचा, धुपाचा सुगंध घेऊ शकतो. नंतर त्वचेने तो भगवंतांच्या विविध भक्तांचा स्पर्श करू शकतो. भगवंतांच्या विग्रहांची सेवा करताना स्पर्श करू शकतो. आपल्या नंतर कोणत्या जिभेने बोलण्याचे जे कार्य आहे, वाणीने तो भगवंतांचं नाव घेऊ शकतो. तर अशा तऱ्हेने आपल्या सगळ्या ज्ञानेंद्रियांना हा भक्त आहे तो, व्यक्ती आहे तो भगवंतांच्या सेवेत लावतो. तर अशा तऱ्हेने भक्ती मार्गात आपल्याला इतकं सुंदर मार्गदर्शन केलं जातं की आपण आपल्या सगळ्या इंद्रियांना भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न करतो. आणि जसं आपण भगवंतांच्या सेवेत मग्न होतो, आपली इंद्रिय आहेत ती शुद्ध होत जातात, आपलं मन शुद्ध होत जातं.
आणि <clears throat> भगवंतांच्या या दिव्य सेवेच्या संपर्कात आल्यामुळे भक्ताचं जीवन उजळून निघतं, त्याची जीवन आहे ते शुद्ध होतं. पुढे प्रभुपाद लिहित आहेत शेवटचं वाक्य, जर मनुष्याने सदैव भक्तीद्वारे आपले मन श्रीकृष्णांवर एकाग्र केले तर त्याला समाधिस्थ होणे अत्यंत सुलभ होते. तर पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये रमलेला जो व्यक्ती आहे तो सदैव भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न असतो. तर भगवंतांच्या चिंतन स्मरणात तो तल्लीन असतो. म्हणून प्रभुपाद म्हणत आहेत की मग त्याला समाधिस्थ होणे अत्यंत सुलभ होते. तर भगवंतांच्या सेवेत असलेला व्यक्ती आहे तो भगवंतांच्या दिव्य संपर्कात असतो आणि मग तो भगवंतांच्या चिंतन स्मरणामध्ये तल्लीन होऊन जातो. भगवंतांच्या ज्या काही लीला ऐकल्या आहेत त्याचं तो स्मरण करत राहतो आणि आपलं जे जीवन आहे, आपलं जे मन स्थिर करणं आहे, मनाला इकडे तिकडे भरकटू न देणं आहे, ते तो सहज साध्य करू शकतो. तर हा आपला 12वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.